सातपूर प्रबुद्ध नगर महालक्ष्मी चौक येथे एका इसमाचा दगडाने ठेचून खून करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, नाव संजय पुंडलिक जाधव, राहणार अशोकनगर, मोर्या हॉस्पिटल मागे असून त्याचा प्रबुद्ध नगर येथे खून करण्यात आला असून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे एका अज्ञात इसमाने खून केल्याचे दिसून आले. नागरिकांनी माहिती देतात सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. तपासाचे चक्र फिरवताच एका आरोपीस ताब्यात घेण्यात आले. सदर आरोपीचे नाव अमित जाधव असे असून या कामी अंमलदार सागर गुंजाळ, अंमलदार दीपक खरपडे, भूषण शेजवळ व पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक आयुक्त प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे.
आज महिंद्रा सर्कलच्या मेन गेटवरती ही घटना झालेली आहे. त्याच्यामध्ये जो मयत आहे त्याची ओळख अजून पटलेली नाही आहे. जो आरोपी या ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तर तो संशयित म्हणून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. साधारणतः भांडणाचं कारण हे किरकोळ वाद असं समोर येत आहे. सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास चालू आहे.